अमरावती जिल्ह्यात पाच जुलैपासून सुरू झालेली पावसाची रिपरिप सध्या सुरूच आहे. या कालावधीत चौऱ्याऐंशी महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतात तलाव होऊन सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संततधार पाऊस व अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिवळे पडले आहे. ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे पिकाची वाढ खुंटली आहे. यामुळे पिकांवर कीड व रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. या प्रतिकूलतेमुळे सोयाबीनच्या सरासरी उत्पादकतेमध्ये मोठ्या प्रमाणात घट अपेक्षित आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तीन सप्टेंबरला झालेल्या सभेत पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी, शेतकरी प्रतिनिधी, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, के व्ही के शास्त्रज्ञ व तालुका कृषी अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेनंतर हे निरीक्षण नोंदविले आहे. बारा सप्टेंबरला झालेल्या जिल्हा संनियंत्रण सभेत याविषयी चर्चा होऊन सोयाबीन पिकाकरिता अधिसूचना लागू करण्याचे निश्चित करण्यात आले. पीक विमाच्या शासन निर्णयानुसार जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पीक नुकसानीचा अहवाल व अधिसूचना जाहीर झाल्याचे एक महिन्याच्या आत पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीद्वारा नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. मात्र कंपनीच्या प्रतिनिधींसोबत संयुक्त सर्वेक्षण अद्याप झालेले नसल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. पीक विम्याच्या एक जुलै दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत शेतकऱ्यांच्या अपेक्षित उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घट अपेक्षित असल्यास नुकसान भरपाईच्या प्रमाणात विमाधारक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याचे निश्चित करण्यात येते. ही रक्कम अंतिम भरपाईत समायोजित करण्यात येईल. जिल्हाधिकाऱ्यांनी अमरावती जिल्ह्यातील बारा तालुक्यातील ऐंशी महसूल मंडळातील सोयाबीन पिकासाठी अधिसूचना लागू केली. यामध्ये अमरावती तालुक्यातील बारा मंडळ, नांदगाव खंडेश्वर आठ, भातकुली सहा, धामणगाव रेल्वे सात, चांदूर रेल्वे पाच, मोर्शी सहा, वरुड सात, चांदूर बाजार सात, तिवसा पाच, अचलपूर सहा, धारणी पाच, चिखलदरा तालुक्यातील सहा महसूल मंडळांचा यामध्ये समावेश आहे. Vidarbha news bureau, Amravati.